नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत दाल मखनी रेसिपी. साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवणार आहोत. तर तुम्हाला मी ही रेसिपी, यामध्ये आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे, बनवण्यासाठी काय लागणार आहे, किती प्रमाणात, ते सर्व मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण म्हणजे पूर्ण बघा, तरच तुम्हाला आपल्या रेसिपीबद्दल समजेल की रेसिपी कशी बनली ती आणि आपल्याला कशी बनवायची ती. चला तर मग स्टार्ट करूया आपल्या रेसिपीला. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण एक 150 ग्राम उडदाची डाळ घेतली होती काळी. तिला आपण स्वच्छ पाण्याने एक 4 ते 5 वेळेस चांगलं धुतलेलं आहे, मस्त असं हाताला असं चोळू चोळू, आणि हिला एक 5 तासासाठी भिजू घातली होती. तर बघा, ही आपली डाळ बघा कशी फुगून आली आहे. यातलं पूर्ण पाणी आपण काढून फेकलं होतं 4 ते 5 पाणी धुवून. आता आपल्याला या डाळीला शिजायला ठेवायचं आहे. आता आपण या ठिकाणी एक कुकर घेतलेला आहे. तर ही डाळ जी आहे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. एक तेजपत्ता, त्याचे 2 तुकडे केलेत आपण. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, 2 ग्लास पाणी टाकणार आहोत आपण इथे, मोठा ग्लास. तर मित्रांनो बघा, आता आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. या ठिकाणी आपण 2 मोठे ग्लास पाण्याचा यूज केलेला आहे. आता आपण या डाळीला पहिली शिट्टी फुल गॅसवरती आणणार आहोत. एक शिट्टी झाली की मग आपण गॅस जो आहे स्लोवरती करून ठेवायचा आहे आणि डाळीला चांगलं एकदम गाळ होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. चला तर मग आता आपण पुढची स्टेप करूया तोपर्यंत डाळ शिजेपर्यंत.
तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण 2 छोटे कांदे घेतलेले आहेत, त्याला आपण असं बारीक कट करून घेतले. 1 गड्डी लसूण, 1 इंच अद्रक आणि 2 हिरवी मिरची. या सगळ्यांना आपण मिक्सरमधून बारीक करून याचं एकदम पेस्ट तयार करून घेणार आहोत. नंतर आपण या ठिकाणी 2 टमाटे घेतलेले आहेत, त्यांचे पण आपण टमाट्याची प्युरी पण बनवून घेणार आहोत मिक्सरमधून बारीक करून. तर मित्रांनो बघा, इथे अर्धा तास झालेला आहे. डाळ आपली आता चांगली शिजली असेल, तर आपण बघूया एक बार डाळ कशी शिजली ती. आता मी याची वाफ डाळ पण बघा आपली एकदम परफेक्ट शिजलेली आहे, एकदम गाळ झाली आहे. जशा प्रकारे आपल्याला पाहिजे डाळ एकदम परफेक्ट तशी बनलेली आहे. हे बघा, चला तर मग आता पुढची तयारी करूया. एकदा चांगल्या प्रकारे आपण असं डाळीला एकदा चांगलं असं घोटून घेऊया, एकजीव करूया. असा मोठा चम्मच घ्यायचा, त्याच्याने असं मॅश करायचं. गॅसवरती आपण कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण तूप ॲड करतोय. इथं जरा कंजूसी करायची नाही, भरपूर असं तूप टाकायचं. आपण इथे 4 छोटे चम्मच तूप घेतलेलं आहे. ही आपण कांदा, लसूण, अद्रक आणि 2 हिरवी मिरची टाकून ही पेस्ट बनवलेली आहे. ही टोमॅटोची प्युरी.
एक दोन मिनिटभर आपण फुल गॅसवरती पूर्ण चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. बघा, यातलं पूर्ण कच्चं पण निघून गेले. आता आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करणार आहोत. तिला पण चांगलं एकजीव करून घ्यायचं. मग आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट ॲड करायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त, आम्ही तिखट खातो. आपण यामध्ये ऑलरेडी लाल तिखट टाकला होता अर्धा चमचा आणि आता एक म्हणजे 1.5 चमचा झाला टोटल. कंटिन्यू हात चालवायचा असा. जर तुम्ही हात चालवायचा जर थांबवला तर हे असं बुडाला पण लागू शकतं आणि याच्यातून मग असे बुडबुडे येतात, मग ते उडतात अंगावर. म्हणून याला कंटिन्यू असा हात फिरवत राहायचं. जसं याच्यामधून जे कच्चंपण आहे पाणी ते संपेल ना, आटून जाईल ना, त्याच्यातून बघा पूर्ण असं तेल बाहेर येईल. मग समजायचं की आपला हे मिश्रण चांगलं तेलामध्ये परतून झालेलं आहे. बघा, मसाला जो आपला परफेक्ट तेलामध्ये परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये डाळ ॲड करा. आपण याच्यामध्ये कोणतेही एक्स्ट्रा मसाले ॲड करत नाही. ही डाळ अशाच प्रकारे बनवली जाते.
बघा जसं जसं आपण याला घोटत जाऊ, डाळीला बघा कसं कलर आलाय बघा. डाळ पण बघा कशी बनली एकदम. अशीच असते ना रेस्टॉरंट आणि धाब्यावरती. मग कशाला जायचं, घरीच बनवायचं परफेक्ट एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. आता तुम्हाला ही डाळ कशा प्रकारे खायची, घट्ट का थोडंसं पातळ, आता हे तुमच्यावरती आहे. तर तुम्हाला जर वाटलं की बाबा याच्यात पाणी कमी आहे तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड पण करू शकता. तर आपण पण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत थोडंसं. आता आपण या ठिकाणी 1 वाटी पाण्याचा वापर करत आहोत. पाणी आपण या ठिकाणी गरम वापरलेलं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. बघा डाळ कशी आपली एकदम घट्ट झाली आहे, थिकनेस बघा परफेक्ट झाली आहे की नाही. आता आपल्याला याला झाकून एक 5 मिनटं होऊ द्यायचं आहे. तर मित्रांनो बघा आता एक 5 मिनटं झालेली आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत कसुरी मेथी, फ्रेश क्रीम टाकणार आहोत आता आपण यामध्ये. आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचं.
तर मित्रांनो बघा, आपली दाल मखनी बनवून रेडी आहे. चला तर मी आता तुम्हाला ही सर्व करून दाखवतोय का प्लेटमध्ये. तर मित्रांनो, आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बघा, आपण यामध्ये शेवटी फ्रेश क्रीम आणि हे बटर टाकलेलं आहे. गार्निशिंगसाठी आपण इथे अद्रकचे बारीक बारीक तुकडे आणि 2 हिरवी मिरची. या ठिकाणी आपण जीरा राईस घेतलेला आहे आणि हे आहेत पराठे. तर तुम्ही ही रेसिपी राईससोबतही खाऊ शकता, पराठ्यासोबतही खाऊ शकता, नानसोबतही खाऊ शकता, बटर रोटीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला ज्यासोबत खायचे त्यासोबत खाऊ शकता. एकदम परफेक्ट अशी दाल मखनी बनवून रेडी आहे. आता राहत नाही आहे, तोंडाला पाणी सुटलंय. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. जर तुम्हाला ही आपली आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला पण विसरू नका. तुम्ही जेवढं सबस्क्राईब कराल, लाईक कराल, कमेंट कराल, तेवढाच आमचा उत्साह वाढेल. काही असेल तरी कमेंट करा, नक्की करा, चांगली किंवा वाईट, आम्हाला तेवढेच आनंद होईल की बाबा हां, आम्हाला कोणीतरी कमेंट करते, आम्ही कुठे चुकत असेल तर ते आम्हाला समजेल की बाबा आम्ही इथे चुकतोय. चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद, बाय.